खऱ्या अर्थानं भव्य असं चिंचाळे केसरी मैदान पार पडतंय. खरसुंडी फाटी येते. तर बघू शकता आपण आत्ताची सध्याची स्थिती. मस्त असं मैदान आहे मित्रांनो. उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान भरलं आहे मित्रांनो, बघू शकता आपण. चला लाईव्ह आहे मित्रांनो, पटपट चला. खऱ्या अर्थानं सुंदर असं मित्रांनो मैदान पार पडणार आहे. चला सर्वांना गुड मॉर्निंग. मथुर आज येणार नाही मित्रांनो, मथुर आजारी आहे, त्यामुळे मथुर नाही मित्रांनो दिसणार आपल्याला या मैदानात. जर आला तर नक्कीच अपडेट देऊ तुम्हाला. बकासूर येतोय मित्रांनो, आज बकासूर येणार आहे मित्रांनो 100%. Good morning Pranav Bhosale, good morning सगळ्यांना. बकासूर नाही आला अजून मित्रांनो, बघू शकता सर्व नंदी मित्रांनो येत आहेत आज. बॉस आहे का? तर बॉसची मित्रांनो चिठ्ठी तर नव्हती निघाली, तर बघूया आपण सांगू तुम्हाला बॉस आहे का नाही ते. भारत भारत पण येईल मित्रांनो, बघूया. विशाल मोरे गुड मॉर्निंग. लय दिवसातून भेटलेत. <laughs> शुभप्रभात. काय म्हणते, लय दिवसांनी दिसलं, दिसत नाही लय तेच म्हणलं.
काय नाही म्हणत, आपलं चालायचं आता काय असते थोडंफार.
हाय, भेटतो नंतर मित्रांनो. चालू काळ गाजवणारा आपला सर्वांचा लाडका अंबरनाथचा बादल बघू शकता आपण. नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता?
सकाळी 5:30ला.
5:30ला निघाला होता.
होय.
बैल कुठून भरला म्हणजे इथनं?
वाटेगाव.
वाटेगावमधून.
हो.
कसं एकंदरीत बादल आत्ता टॉपमध्ये पळतोय, काय सांगाल?
होय, काय चांगला आहे, लागला आहे बैल पळाय.
लागलाय.
हो.
आणि मेन म्हणजे तुम्ही गॅपने पळवताय आणि ते महत्त्वाचं असतं, बरोबर ना, नंदीना पळण्यासाठी.
हो. होय.
काय सांगाल वैशिष्ट्य, काय सांगाल बादलची?
काय गॅपवर काढायला जेवढं जास्त पळतो बैल.
बरं, नक्कीच. टीमचं पण नाव राखतोय तुमचं.
होय होय, सगळे असतात.
आणि ड्रायव्हर आपले अमर ड्रायव्हर असतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हाय हाय, अमर ड्रायव्हर पण हाणतात गाडी चांगली.
चांगलं नंतर.
होय.
पहिलवान कधी दिसणार मैदानात काय?
दिसेल लवकर, जरा झालाय बरं आता बैल.
झालं, काय झालं होतं त्याला?
जरा पायाला दुखापत झालते.
बरं, नक्कीच. आत्ता म्हणजे वाटेगावमध्येच आहे का मग पहिलवान पण?
हो हो होय.
मित्रांनो बघू शकता आत्ता चालू काळ गाजवतोय असा अंबरनाथकरांचा बादल चिंचाळे केसरी मैदानात दाखल झाला आहे. खऱ्या अर्थानं जोरात स्पीड लावतोय. आज कसं काय नियोजन मग?
नेमगावचं सावकर बैल.
निमगावचा सावकार.
होय.
मित्रांनो बघू शकता निमगावच्या सावकार सोबत आज अंबरनाथचा बादल पळणार आहे. गट किती वाजणार आहे?
चौथ्या गटात.
चौथ्या गटात आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. तर मित्रांनो अंबरनाथकरांचा बादल मैदानासाठी सज्ज झाला आहे. खऱ्या अर्थानं प्रतीक कोरडे मथुर नाही, सातारापासून 110 किलोमीटर आहे. आत्ता सकाळी निघालो होतो ना मी, 10 किलोमीटर आहे मित्रांनो. बघू शकता आपण. आणि आपल्याला भेटलेले आहेत आप्पा भेटले, तर आप्पांशी जरा बोलू. गुड मॉर्निंग आप्पा. आप्पा भेटले, सगळे चालेल. भारत येणार आहे का?
भारत नाही, आज राहील.
बरं, राही नाही आज. आज कसं काय नियोजन काय?
चिमण्यासोबत आहे.
चिमण्यासोबत. मित्रांनो आज टॉपचं नियोजन आहे. रायना आणि चिमण्या आहे. गट किती असेल काय आपला?
नवव्या गटात आहे.
नक्की नक्की शुभेच्छा आप्पा तुम्हाला, नंतर भेटू.
धन्यवाद.
चला. आणि सुट्टीचा चपळ चित्ता, सुट्टीचा चपळ चित्ता म्हणून ज्याची ओळख आहे मित्रांनो, असे सागर दादा.
हाय, नमस्कार. या पुढे.
Good morning.
Good morning.
कधी निघाला होता?
निघाला 6:30ला.
बर, कसं काय आज? आज सगळे टॉपच मैदान आहे आणि टॉपचे नंदी.
मैदान आहे चांगलं, मैदान दोन आहे ते आज, पण मैदान टॉपचं भरले, सगळ्यात चांगल्या गाड्या.
हां, आज उर्मिला ताईंचं मैदान आहे, काय सांगशील?
काय आमचंच मैदान आहे ते आज.
<laughs> उर्मिला ताईंनी म्हणजे खूप एकदम असं
म्हणजे वेगळंच सगळ्यात, म्हणजे एक म्हणजे बा की आता जे मैदान भरलेलं कोणी असं जेवण बिवण म्हणजे सोय बी अशी किती, म्हणजे फोन करून प्रत्येकाला पाठीमागं लागून असं.
हा तेच की. आणि लांबून येणाऱ्या नंदीसाठी खूप मोठी सोय केली होती आणि असं क्वचितच घडतं.
100%.
आणि त्यांनी
क्वचित नाही, आज पहिल्यांदा म्हणजे माझ्या तर म्हणजे डोळ्यासमोर आज पहिल्यांदा असं घडलं.
हा म्हणजे थोडक्यात पंढरपूर सारखं झालंय की बाबा सगळे येत आहेत आणि स्टे बी सगळं ओके केलंय ताईंनी.
हो हो हो.
काय सांगशील मैदानाबद्दल, काय सांगशील?
मैदान काय आम्ही आपलंच आहे ते एकदम क्वालिटी मैदान होणार.
बरं, आणि आज कोणते कोणते नंदी असणार आहेत आपल्याकडे?
आज आहेत चांगल्याच गाड्या आहेत त्या, आणि असं गरिबांच्या जेवढ्या असतील तेवढ्या तर सोडणारच आहे, पण शक्यतो आपल्या आहेत त्या हक्काच्या.
सगळे. बर, नक्कीच आज
रायना आहे, आपला चिक्या आहे, आहे बा आपला देव आहे, बाकासर आहे.
हो, नक्कीच. आणि आज आप्पांनी पण सांगितलं चांगली टॉपची जोडी पळणार आहे चिमण्या आणि रायना.
हो, ती काय घरचीच गाडी आहे, ती काय आधी पाहिलेली आहे आणि त्यात काय नाही, त्यात काय भेदभाव नाही.
घरची गाडी. बर, गट किती वाजेल त्या गाडीचा काय?
हा, गट 9 आहे, तास 3 आहे.
गट गाडीचा किती वाजल? 9. बरं बरं बरं. आणि आज निखिलला आला का नाही?
निखिल आला आहे, पुढे गेला आहे.
जोडी तुम्ही एकत्र आला असेल.
हो, एकत्र आलोय.
नक्कीच नक्की शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. चला चला, भेटतो नंतर.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता कॉकटेल. मित्रांनो कॉकटेल सांगतो तुम्हाला मित्रांनो, आला तर 100% सांगतो कॉकटेल आला की. बाकासूर नाही आला अजून मित्रांनो.
बाब्या म्हणजे दुर्गा मित्रांनो, बघू शकता आपण.
पावते 3 हजार.
मित्रांनो, ही बघू शकता आपण खरसुंडीकरांचा हिंद केसरी बाब्या आणि दुर्गा. आता दुर्गा खूप काळ गाजवतो मित्रांनो. आता बघू शकता आपल्या बकासूरच्या काळात पळला दोन वेळा मित्रांनो. बाब्या पण आलाय मित्रांनो. या की इथं. नमस्कार.
नमस्कार.
खूप दिवसांनी बाबा दिसतोय बहुतेक.
म्हणजे जरा शिवलं वातावरण आहे ह्याच्यामुळे.
बर, बाब्या म्हणजे आत्ता जरा काय काळ जरा गॅप होता ना?
गॅप होता.
बरं, कसं काय आज नियोजन काय?
आज घरची गाडी.
घरची गाडी पळणार आहे. दुर्गाबद्दल काय सांगाल?
दुर्गा आता झाली फायनल.
देव बकासूर सोबत दोन वेळा पळाला, कसा अनुभव वाटला?
काय चांगली पाहिली गाडी.
चांगली गाडी पळाली.
हां.
नक्कीच. आणि आज ड्रायव्हर कोण असणार?
ड्रायव्हर आता सीटला नाही काय.
बरं बरं. मित्रांनो, बघू शकता खरसुंडीकरांचा बाब्या आणि दुर्गा हे आज घरचा साज पळणार आहे. अजून तुम्हाला दाखवतो मित्रांनो नंदी कोणते आले ते. किंग मथुर नाही मित्रांनो, आज मथुर नाही आहे मित्रांनो. काय नाव आहे?
पिस्टन.
पिस्टन. आणि हा कुठून आलाय?
फुले. खळी.
खळवे कुठं आलं?
माळशिरस.
माळशिरसमधून आलाय का? कितवा गट आहे आज?
9 मध्ये पाहणार आहे.
बरं बरं बरं. मित्रांनो, बघू शकता पिस्टन. हा पिस्टन मित्रांनो बघू शकता. हो तेच की. लखन आला मांडव्यापासून मला वाटतं 125 किलोमीटर आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता किरण आप्पांचा रैना सुद्धा आला मित्रांनो. रॉकेट येईल मित्रांनो, आलं की 100% दाखव. मित्र, काय नाव आहे?
सोहम संजय काकडे.
कुठून आलाय?
तळे.
कुठं?
सातार सातार.
सातारामधनं. कुणाला आणले आज? बाब्या. आज कुणाबर आहे नियोजन?
नियोजन इथलंच आहे बैल एक.
इथलंच आहे का? बरं, कितवा गट आहे काय?
नवव्या गटात पळणार आहे, 4 नंबर तास.
नवव्या. बरं बरं, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, बाब्या बघू शकता आपण. अजून तुम्हाला दाखवतो मी नंदी कोणते आले ते. खऱ्या अर्थानं लखन नाही आला मित्रांनो. चला पटपट लागला मित्रांनो. अजून तुम्हाला दाखवतो कोण कोण भेटलं की लगेच दाखवतो मी. मित्रांनो, आत्ता काळ गाजवणारा रैना बघू शकता आपण. चालू काळ गाजवतो तो किरण आप्पा यांचा रैना मित्रांनो बघू शकता.
पाऊस नाही मित्रांनो. मित्रांनो, रैना बघू शकता आपण. किरण आप्पा यांचा रैना आज चिमण्यासोबत पळणार आहे. छान नियोजन झालं आहे आज त्याचं. बघू शकता आपण रैना मित्रांनो बघू शकता. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. नक्कीच तुम्हाला मी नंदी दाखवतो कोणते कोणते आले ते. आज पाऊस पडणार का <laughs> नाही? वातावरण झालं आहे मित्रांनो, पण पडण्याची गॅरंटी कमी आहे. आता तुम्ही सांगा, आज एक नंबर कोण करेल? पटपट सांगा मित्रांनो, चला कमेंटमध्ये सांगा आज एक नंबर कोण करेल. बकासूर नाही आला अजून. आज रैना आणि चिमण्यासुद्धा आहे. बॉस नाही, बॉस नाही आला अजून मित्रांनो. आला की दाखवतो तुम्हाला. रैना आणि चिमण्या. चला पटपट कोण कोण कुठनं बोलतंय ते पण सांगा मित्रांनो, मला बघू द्या आज कोण कोण कुठून बघतंय. हा. मथुर मित्रा, मथुर नाही येणार रे कार्तिक, मथुर नाही येणार मित्रा, आजार आहे मित्रा मथुर तो. वेगाचा शेवट सर्जा पण नाही आहे. तमिळनाडूवरून बघतोय स्वप्नील, लोणावळा, प्रयागराज, कलवण, येवलेवाडी, लातूर. धन्यवाद मित्रांनो, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत माझ्याकडून तुम्हाला. लातूर, बीड, शिर्डी, जालना, येवलेवाडी, कन्याकुमारी, इंदोर, ऑस्ट्रेलिया. छान छान. असंच प्रेम करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा. नाशिकवरून, पुण्यावरून, फोंडशिरस, लोणंद, कर्जत, बीड, दुर्गा आणि खरसुंडीचा बाबा जोडी पळणार आहे. बारामती बघू शकता मित्रांनो. <laughs> द्वारलीचा हरण्या येईल मित्रांनो बहुतेक आज, बघूया, काय सांगू शकत नाही. बारामती, जपान, भोर, खूप लांबून बोलतात सगळेजण. Parbhani, Nanded, Sambhajinagar, South Korea, Ahilyanagar. खूप सारे लांबून बोलत आहेत सर्वजण, बघू शकता आपण. कल्याण, सातारा, जालना, गुजरात, बीड, सातारा, गाणगापूर, शेवगाव. धन्यवाद सगळ्यांना. सातारा, सुरत, अमर ड्रायव्हरशी आपण जरा बोलूया. बाय.
अमर ड्रायव्हर सुद्धा आहेत. अमर ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता?
6 वाजता.
6 वाजता.
हो.
काय सांगाल आज बादलवर असणार आज?
हो, बादल.
कसं काय नियोजन बादलचं?
बादल सावकार आहे.
बर, गट किती काय?
दोन पावते आहेत, बघूया कसं कसं काय ठरलंय त्यांचं.
फाटी कशी आहेत पाहायला?
चांगले आहेत फाट्या बिट्या, चांगले आहेत हो.
चांगले आहेत ना? निखिल शेठ सुद्धा आहेत. काय सांगाल, कसं आहे आजचं मैदान?
निवांत. चांगला आहे मैदान आहे का?
कसं वाटतंय आज वातावरण एकदम?
वातावरण आहे थोडं ढगाळ, पण नाही काय प्रॉब्लेम आहे.
बरं, आज
काटनाच्या पाट्या आहेत, त्यामुळे काय व्यवस्थित आहे मैदान.
कुणाकुणा सुट्टी असणार आज काय?
आहे ती दोन तीन आपली ठराविक.
किती वाजता निघाला होता?
सकाळी निघालो 5 वाजता.
बरं, ताईंच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान आहे, एक नंबर मैदान आहे, काय विषय नाही. थांबाय फिंबाय जागा पुढं आहे, लागा लागेल काय नाही प्रॉब्लेम.
अमर ड्रायव्हर आपल्याकडे बोलतो तर आता शेटनी नवीन एक उपक्रम राबवला आहे ड्रायव्हरांसाठी, विम्यासाठी. कसं वाटतं एकंदरीत?
चांगला आहे ते, म्हणजे केलंय त्यांनी ते चांगलं आहे, म्हणजे झालं पाहिजे. ज्यांचं नाही त्यांचा पण झाला पाहिजे. आता त्यांनी फायनलच्या ड्रायव्हरला, क्वार्टर फायनलच्या, मेगा फायनलच्या, हा.
हां, पर मेगा फायनल 24 ड्रायव्हर सगळे मिळून टोटल.
हो, पण ते चांगलं आहे, म्हणजे केलं पाहिजे.
कारण सगळ्यात म्हणजे ड्रायव्हरसाठी जोखमीचं काम असतं आणि त्यांनी ते एक छान असा उपक्रम राबवला आहे तो.
होय होय. नाही, केलंय ते चांगलं केलंय. आणि कधी म्हणजे धोका कधी काय येऊ शकतो काय सांगता येत नाही ड्रायव्हरला, त्यामुळे ते केलंय ते चांगलं आहे.
नक्कीच, बरोबर. कारण पळवतानाच तुम्हाला माहीत असतं कसं असतं, भीती काय असते ती.
हो हो. कधी काय होईल सांगता येत नाही ना.
नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. बादल आणि दुसरी कुठली गाडी असणार काय?
दुसरं एक आहे ते आपल्या इकडेच आहे काय ते.
बरं, चालेल, शुभेच्छा.
हो. धन्यवाद.
चला बाप्पा, चला. तर मित्रांनो बघू शकता.
अहो, त्या काय शेत तुम्ही करू नका, तुमची तब्येत खराब व्हायला लागली या.
काय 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 करतो?
<laughs> सागर बाबा काय म्हणतात मित्रांनो? मस्त असं वातावरण आहे मित्रांनो, बघू शकता आपण. तुम्ही घेतला ना आप्पा? तर बघू शकता. मित्रांनो थोडा चहा घेतोय, आप्पा भेटलेत आपल्याला, त्यांनी चहा दिला आपल्याला. नक्कीच 5 मिनिटं लाईव्ह परत आपलं चालूच आहे. येतात येतात मित्रांनो, सगळे येतील मित्रांनो.
दोन पोरं जर आमच्या आली की नाही बारकाट तर त्यांना ही द्या.
एक्झॅक्ट लोकेशन आहे खरसुंडीमध्ये, खरसुंडीपासून 2 किलोमीटर मित्रांनो. तर नक्कीच जर जवळ असेल तर आस्वाद घ्या बघा मित्रांनो बघायचा, कारण ताईंचं मैदान आहे. आपण ताईंची पण मुलाखत घेऊया. खऱ्या अर्थानं एक तुला चहा घ्यायचं असलं तर.
भारत नाही मित्रांनो, आपण सांगितलं आपल्याला भारत नाहीये. हा, ताईब सुद्धा आहेत. बघू शकता आपण. आपल्यासोबत आयोजक आयोजक आहेत.
नमस्ते.
ताई, पहिल्यांदा आपले मनपूर्वक आभार, कारण खूप मोठं तुम्ही एक मैदान घेतलंय आणि बैलगाडा प्रेमींसाठी एक पर्वणीच आहे आजचं मैदान म्हणजे. कसं वाटतं एकंदरीत?
मैदान पार पडल्यानंतर बाईट घ्या. आता सकाळी काय सांगू अगोदरच मी.
बर, तरी पण आज तुमचा सकाळपासूनचा अनुभव सांगा, कारण मैदान ज्यावेळी असतं त्यावेळी घाई काय असते आणि उरकण्याचं कसं असतं, कारण तुम्ही मग.
पण प्रयत्न करेल सांग. ते असतं की आपण कसं आपली घाई असते दुसऱ्याच्या मैदानावर जाऊन पळायची, पण आता स्वतः आपण ऑर्गनायझर केलंय म्हणलं सकाळी 7लाच इथं हजर आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच. आज छान मैदान पार पडेल आणि संध्याकाळी एक मस्तपैकी आपली तुमची बाईट घेऊया.
हो हो, तेच तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असू दे.
नक्कीच आज तुम्हाला. नक्कीच नक्कीच.
मैदान व्यवस्थित बिना बोट दाखवता, बिना गालबोट लागता पार पडावं.
आणि तुमचं मैदान म्हटलं याला काही गालबोट लागणारच नाहीये, कारण तुमच्यासाठी खास खूप सारे नंदी लांबून पण आले आहेत.
हो हो हो.
नक्कीच. आणि
नाही, खरंच सांगायचं म्हणलं तर मी म्हणेल की आमची चिंचाळी नगरी, आमची नाथनगरी धन्य आहे की एवढा मोठा नंदी, टॉप नंदी आज आपल्या मैदानात पळतात.
हा. मैदानात आले, बरोबर.
त्यासाठी मी सर्वांचं ऋणी आहे.
आणि मला वाटतं ताई, आज जरी लाईव्ह असेल ना P3 आहे, मला वाटतं आज रेकॉर्ड ब्रेक करला आहे, हे बघा माझा शब्द आहे, कारण आजचं मैदान ते आहेच, कारण सर्व आज.
हं. बरोबर. नाही नाही, मी तुमच्या माध्यमातून सगळ्या नंदींना सांगते की चिंचाळे नगरीत तुमचं सहर्ष स्वागत आहे. बकासूरची वाट बघते, येईलच बकासूर थोड्या वेळात.
नक्कीच नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि काल रात्री तुम्ही जे बाईट दिली त्यात तुमचं पण नक्की इच्छा पूर्ण होईल बकासूर.
हो, मी आता एक बाईट बघितली, मोहिल म्हणले तर हो जाणार आहे त्याच्या फार्म हाऊसला, म्हणूनच म्हणलं मग बकासूरची वाट बघते.
<laughs> हा, नक्की नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. आज संध्याकाळी भेटू आपण, हं? चालेल, शुभेच्छा.
हो.
तर मित्रांनो, बघू शकता ताई होत्या आपल्यासोबत. खऱ्या अर्थानं त्या पण बकासूरची वाट पाहतात मित्रांनो. म्हणजे एक बैलगाडा मालकीन त्या आहेत, पण राजाच्या मालकीन असून सुद्धा देव बकासूरबद्दल त्यांचं प्रेम सगळं काही सांगून जातं मित्रांनो. खऱ्या अर्थानं बघू शकता आपण. बकासूर आणि राजा मित्रांनो नाही पळणार, पण पळेल नंतर ती जोडी, कारण मला वाटतं राजा आणि साई पळणार आहे मित्रांनो. खऱ्या अर्थानं ताई बोलल्या आता की मी बकासूरचीच वाट बघते. राज, लागलं काय दार? दार लागलं का? दार लागलं? दार दार.
तर मित्रांनो, अजून तुम्हाला महारथी कोणते कोणत्याला दाखवतो. विठ्ठलांचा तेजा. मित्रांनो, तेजा नाही दिसणार बहुतेक, बघूया तरी तुम्हाला सांगतो. रायना बरोबर चिमण्या आहे मित्रांनो, चिमण्या. खऱ्या अर्थानं मित्रांनो चिमण्या आपल्याला माहिती आहे, टॉपचं स्पीड आहे चिमण्याला पण आणि रायनाला पण. तर ही जोडी पाळणार आहे मित्रांनो. बघूया आपण अजून मित्रांनो कोणते कोणते नंदी आहेत ते. महिब्याची मुलाखत घ्या. श्रोतेश 100% महिब्याने कमबॅक ज्यावेळी करेल त्यावेळी 100%ची मुलाखत असेल, कारण त्याच्यात आता ट्रीटमेंट चालू आहे त्याच्या दावणीला. बकासूरचा पैरा हा कोणालाच माहीत नसतो मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्हाला माहिती आहे. अगदी मी यूट्यूबर असेन किंवा कोणीही, तर कोणालाच माहीत नसतो. बरं पुढे गेला नाही. आपल्यासोबत खंड्याचे टीम मेंबर आहेत, महाराष्ट्र केसरी खंड्याचे. नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता?
निघलो सकाळी 6 वाजता.
लांबचा पल्ला आहे. खंड्या कधी आला इकडे काय?
खंड्या आता मागच्या महिन्यात 10 तारखेला आणला त्याला.
बरं, आज कसं काय नियोजन?
आज आहे शुक्रवार.
शुक्रवार. काय सांगाल खंड्याबद्दल, आता तिकडून आल्यानंतर ना काय वाटतंय?
नाही, तिकडून आल्यापासून काय बदल झालाय त्याच्यात जरा.
बर.
पण अजून जरा आपला आता संघर्ष चालू आहे जरा. पण असं वाटतं होईल आज कमबॅक होईल.
नक्कीच. आणि आता फाटी बघाय निघालाय का?
फाटी बघा म्हणते.
कसं वाटतंय एकंदरीत आजचं वातावरण वगैरे?
वातावरण हे चांगलं, असं जर राहावं वातावरण.
हां.
ऊन बी नाही, पाऊस बी नाही.
बैलांना पळायसाठी वातावरण कसं वाटतं ही?
काय वातावरण चांगलं आहे.
चांगलं असतं ना? नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानात. किती गट आहे आज काय?
आहे बघू, 10व्या गटात आहे.
बरोबर, चालेल, शुभेच्छा. चला.
हो, धन्यवाद.
हे भेटतो नंतर. बघू शकता मित्रांनो, रायना आणि चिमण्या. बघूया फोन करते आपण ते बघूया. चला अजून दाखवतो तुम्हाला चिक्या मित्रांनो. चिक्या आलाय. विठ्ठल नावाची बैल, विठ्ठल नावाचं दाखवायचं मित्रांनो, पण अजून विठ्ठल नावाचा नंदी नाही आला कोणता. मला वाटतंय अजून एक नंदी बघूया कोणता आला इथं. चला पटपट लागला आहे मित्रांनो.
काय नाव आहे? शंभू. कुठून आलाय दादा?
कराडवरून.
कराडवरून. मित्रांनो, कराडचा शंभू. दुसरा आहे का?
हो, दुसरा.
बरं, आज कोणावर आहे नियोजन काय?
भवानी.
नमस्कार.
नमस्ते.
आज कसं आहे म्हणलं नियोजन?
भवानी बरोबर आहे आज.
बरं, किती गट असणार आहे?
40 मध्ये.
मित्रांनो, बघू शकता कराडकरांचा शंभू. चला शेठ, शुभेच्छा आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
चल. आणि मित्रांनो, ज्या नंदीची आपण आतुरतेने वाट पाहतो तो म्हणजे आपला चिक्या, कारुंड एक्सप्रेस चिक्या. चिक्या आला मित्रांनो. प्रदीप बोला. चिक्या बघू शकता आपण. चिक्या मित्रांनो बघू शकता आपण. मथुर नाही मित्रांनो पाळणार, मथुर आज नाही पाळणार.
काय करायचं? या घेऊन जावा तुम्ही, जाऊन या. मोहर.